सर्वांना श्री स्वामी समर्थ. मानवाने प्रत्येक प्राण्यांकडून काही ना काही शिकलं पाहिजे. चाणक्य म्हणतात की महिलांनी कावळ्यासारखे आणि पुरुषांनी कुत्र्यासारखे असावे. जर एखाद्या पुरुषामध्ये कुत्र्यासारखे हे पाच गुण असतील तर त्यांची पत्नी नेहमी त्यांच्यावर समाधानी व आनंदी राहत असते. जर एखाद्या पुरुषामध्ये कुत्र्यासारखे हे पाच गुण असतील तर त्यांची पत्नी नेहमी संतुष्ट राहते. असे गुण असलेला माणूस कुटुंबात आनंद कायमच टिकवून ठेवतो आणि तो समृद्ध देखील राहतो. चला तर मग जाणून घेऊयात की असे कोणते ते गुण आहेत. माणसाने शक्य तितके परिश्रम केले पाहिजे आणि त्यातून मिळणारा पैसा किंवा परिणाम यामध्ये मात्र नेहमी समाधानी व आनंदी असलं पाहिजे. ज्याप्रमाणे कुत्रा त्याला जेवढे अन्न मिळते त्यावर तो नेहमीच कायमच समाधानी असतो, त्याचप्रमाणे पतीने देखील मेहनतीने कमावलेल्या पैशातून त्यांच्या कुटुंबाला हा हातभार नेहमीच लावला पाहिजे, कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे कुत्रा गाढ झोपेत असतानाही सावध राहतो, त्याचप्रमाणे माणसानेही आपल्या कुटुंब, पत्नी आणि कर्तव्याबाबत सदैव सतर्क राहिलं पाहिजे. तुमच्या कुटुंबाच्या आणि स्वतःच्या सुरक्षतेसाठी शत्रूपासून नेहमी सावध राहावे. तुम्ही कितीही गाढ झोपलात असलात तरी देखील तुमच्यात अगदी कमी आवाज असताना देखील उठण्याची क्षमता असायलाच हवी. कुत्रा हा एक निडर आणि शूर प्राणी आहे, कारण तो त्यांच्या मालकाचे संरक्षण करण्यासाठी आपला जीव देखील गमावू शकतो. त्याचप्रमाणे पुरुषाने देखील धाडसी असलंच पाहिजे आणि गरज पडल्यास पत्नी आणि कुटुंबासाठी जीव धोक्यात घालण्यास देखील त्यांनी मागे हटू नये. कुटुंबाचे संरक्षण कोणत्याही परिस्थितीत करण्याची तयारी नेहमी असायलाच हवी. ज्याप्रमाणे कुत्र्याच्या निष्ठेवर शंका घेताच येत नाही, त्याचप्रमाणे पुरुषाने नेहमी आपल्या पत्नीशी आणि कामाशी देखील एकनिष्ठ राहिलं पाहिजे. ज्या पुरुषाला अनोळखी स्त्रियांना पाहूनही कामवासना येते तर त्यांच्या घरात कलश हा निर्माण होतच राहतो, त्यामुळे संसार सुखाचा होत नाही. अशा पुरुषावर स्त्री कधीच आनंदी नसते, कारण पत्नी तिच्या पतीच्या निष्ठेमुळेच आनंदी राहत असते. पुरुषांची पहिली जबाबदारी ही आहे की आपल्या पत्नीला प्रत्येक प्रकारे संतुष्ट ठेवणे. जो पुरुष आपल्या पत्नीला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या देखील संतुष्ट ठेवतो त्याची पत्नी नेहमीच आनंदी राहते. जो पुरुष असा करतो तो नेहमी आपल्या पत्नीचा आवडता म्हणून राहतो. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.